नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. आणि या योजनेअंतर्गत जे मे महिन्याचे पैसे होते ते आता वाटपास सुरुवात झाली आहे आणि सर्व लाभार्थ्यांना ते पैसे डी बी टी म्हणजेच डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर या प्रणालीद्वारे सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, याबद्दलचा एक संबंधित जी आर आलेला आहे आणि आज आपण या व्हिडिओमध्ये तो जी आर काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणती माहिती देण्यात आली आहे ती सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपण जी आर बघू शकतो, दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर इथे आपण बघू शकतो, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत करण्यात येत आहे आणि त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, डी बी टी म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर. जर तुमचा अकाउंट नंबरला आधार लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे डी बी टी डी बी टीद्वारे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे तुमचे जे काही अकाउंट आहेत त्यांना आधार लिंक करून घ्या आणि डी बी टी तुमचं ॲक्टिव्ह करून घ्या, तरच तुम्हाला हे जे काही गव्हर्नमेंटचे पैसे आहेत ते आता याच्या पुढे मिळू शकतात. तर आपण बघू शकतो की माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता शासन निर्णय काय झाला आहे ते आपण बघून घेऊयात. तर शासन निर्णय असा झाला आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. आणि राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा न निव राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना म्हणजेच एन एस ए पी या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, मे महिन्याचे जे काही पैसे होते निराधार अनुदान योजनेचे ते आता शासनाद्वारे निधी वर्ग करण्यासाठी शासनाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर आपण खाली बघू शकतो, आता इथे योजनेचे नाव दिले आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण मंजूर तरतूद, डी बी टी खात्यात वर्ग केलेला निधी आणि डी बी टी खात्यात वर्ग करावयाचा निधी इथे सविस्तर माहिती दिली आहे. जर तुम्हाला हा जी आर संपूर्णपणे बघायचा असेल तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर याची एक पी डी एफ टाकून देऊ, तिथून तुम्ही हा संपूर्ण जी आर डाउनलोड करून व्यवस्थितपणे बघू शकता. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप जो आपला ग्रुप आहे त्याची लिंक किंवा टेलिग्रामची लिंक दोघी आपण तिथे टाकून देऊ. तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्णपणे ही पी डी एफ बघू शकता, संपूर्ण जी आर व्यवस्थितपणे वाचून घेऊ शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.